नमस्कार. आज दिवाळी संपलेली आहे फायनली. गोड धोड खाऊन अगदीच कंटाळा आला. मग आज काय केलं, एक छानशी डिश बनवली, तीही आपल्या मातीच्या भांड्यामध्ये. तर इथे मी कांदा परतवून घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा आहे. 2 ते 3 कांदे घेऊन ते बारीक चिरले. त्यामध्ये आले लसणीची पेस्ट मिक्स केली आणि तीही छान परतवून घेतली. वरून हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता हे सुद्धा घालून व्यवस्थित सारखं करून घेतलं. आता याला थोडंसं मीठ घालून पाणी सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं, कारण आपण जी डिश बनवतोय ती म्हणजे कोलंबी मसाला, कैरी कोलंबी मसाला. आता तुम्ही विचार कराल कैरी या सीझनला कुठे मिळाली, पण सध्या माहिती आहे ना कसं चाललंय, आपण काहीही इझिली अवेलेबल करू शकतो. तर मला कैरी छान मिळाली आणि मग मी कोलंबी मागवून घेतली. इथे मी आता कांदा परतवून झाल्यावर तिखट, हिंग, हळद आणि मालवणी मसाला हे सर्व मिक्स करून घेतलं. त्यामध्ये आधीच स्वच्छ करून ठेवलेली कोलंबी जी व्यवस्थित धागे काढून घेतलेली आहे ही पण परतवून घेतली. आपल्याला पाणी घालायचं नाही आहे बिलकुल या डिशमध्ये. इथे मी आता कैरीच्या फोडी घालून घेते आणि कैरी फार आंबट नव्हती त्यामुळे मी थोडंसं याच्यावर आमसूलही घालणार आहे. तत्पूर्वी हे सर्व कैरी घातलेलं परतवून घेते आणि एक 4-5 फोडी आमसूलं घालून घेते, म्हणजे कोकम घालून घेते. आता हेही आपण परतवून घ्यायचं आहे. तर आपली ही कोलंबी होईपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हालाही गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल तर अशी डिश नक्की करून बघा, खूप टेस्टी होते आणि विश्वास करा इतकी छान लागते, पटपट होते आणि काहीही वेगळं मसाले करायची आपल्याला गरज नाही. यावर आता अगदी 2 ते 3 मिनटं झाकण घालून ठेवलं आहे आणि आपली कोलंबी तयार आहे. तर कशी वाटली आजची डिश सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, आपल्या कोलंबीवर भरपूर कोथिंबीर मात्र घालायला विसरू नका, हीच तर खरी रंगत आहे. ही पहा आपली डिश तयार आहे. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत इथेच थांबते. पाहत रहा Manasi's Cooking Stories. धन्यवाद.